नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आहेत रामटेकडी हडपसर या ठिकाणी टी सी एस आयॉनचं असणारं सेंटर की जिथे I B P S परीक्षा कंडक्ट करते. आपण आजच्या ह्या आजची तीन तारीख, ज्यामध्ये आत्ताच नुकतीच पहिली शिफ्ट संपन्न झालेली आहे, की ज्यामध्ये आत्तापर्यंत आपण या चॅनलवरती विद्यार्थ्यांच्या लाईव्ह प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करत होतो, की ज्यामध्ये त्यांचा स्वअनुभव तुमच्यासमोर पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. नक्कीच आज झालेल्या या पहिल्या शिफ्टमध्ये विद्यार्थ्यांचा अनुभव कसा होता तो आपण तुमच्यापर्यंत लाईव्ह पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून विद्यार्थ्यांना इथून पुढे ज्या काही शिफ्ट्स होणार आहेत त्यासाठी त्यांना फायदा होईल व त्यांचं असणारं मनोगत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न होईल. ठीक आहे, चला सुरू करतोय आजचं लाईव्ह कव्हरेज की ज्यातून विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. चला, नुकत्याच ताई आलेले आहेत एक्झामिन सेंटरवरून, त्यांचा आजचा अनुभव कसा होता एक थोडक्यात दोन शब्दामध्ये ते सांगतील. मॅम सांगा, तुम्हाला आजचा अनुभव कसा होता?
पेपर खरा तर खूप म्हणजे अगदी इझी टू मॉडरेट असा होता.
इझी टू मॉडरेट होता. हां,
येस. काही क्वेश्चन्स म्हणजे अगदी म- मराठी झालं, इंग्लिश, त्यानंतर अ, मराठी, इंग्लिश, सायकोलॉजी हे क्वेश्चन खूप म्हणजे क्वेश्चनचे लेवल हो सोपी होती, इझी होती.
सोपे होते. हां, म्हणजे सहजासहजी सुटण्यासारखे होते.
हो, सहजासहजी.
मॅथ रिझनिंगच्या प्रश्नांकडे बघितलं,
रिझनिंग अल्सो म्हणजे इझी होतं रिझनिंग पण.
इझी होतं.
हो.
वेळ जात होता खूप,
वेळ खूप रिझनिंगसाठी खूप वेळ लागला.
वेळ लागतो.
हम्म.
साधारणतः त्या प्रश्न स्वरूप कसं होतं?
अ,
चॅप्टरमध्ये काय बदल केला गेला होता का?
नाही.
पूर्वी जसा आपण अनुभव घेतला की मॅथ रिझनिंगचे चॅप्टरमध्ये बऱ्याच त्याच त्या चॅप्टरवरती प्रश्न विचारले जाते, आता काही बदल, नवीन चॅप्टर ऍड झालेले आहेत का?
नाही नाही तेच मॅथ्समध्ये पण सिम्प्लिफिकेशन जास्त होतं.
हां,
इंग्लिशमध्ये अ, तुमचं ॲड्रेस ॲड्रेसवरती भरपूर क्वेश्चन्स होते.
ॲड्रेस, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
त्यानंतर पॅराजंबल होतं.
पॅराजंबल होतं,
त्यानंतर रिझनिंगमध्ये तुमचं सेटिंग अरेंजमेंट त्याच्यावरती, then lines, P Q R S लाईन्सवरती पण क्वेश्चन्स होते.
सिटिंग अरे म्हणजे पूर्वी जसं होतं अगदी त्याच पद्धतीने, अगदी बरोबर. हां हां, त्याचे वेळ वेळ वेळेसंदर्भात सांगितलं तर वेळ जातोय खूप.
हो, वेळ हो खूप वेळ लागत होता. रिझनिंग सोडवण्यासाठी वेळ लागत होता.
हां हां, सोपं होतं.
बाकी मराठी, इंग्लिश ते म्हणजे इझी होतं, सोपं.
साधारणतः प्रश्न तुम्हाला सुरुवातीला जाणवत होते का नंतर नंतर प्रश्न खूप सारे येत होते, सोपे सोपे प्रश्न?
हो, सोपे प्रश्न आधी थोडेसे सुरुवातीला असं मला मला तर इंटेलिजन्स रिझनिंग आलं सुरुवातीला.
ओके ओके, हां,
थोडंसं अवघड म्हणजे अ, वेळ वेळ कन्झ्युमिंग, टाइम कन्झ्युमिंग होतं ते.
कन्झ्युमिंग.
हम्म.
मग साधारणतः तुम्ही किती प्रश्न कव्हर केले
मी वन फिफ्टी वन हां वन फिफ्टी कव्हर केले.
पर्यंत गेला? मग त्यानंतर तुम्ही सगळे प्रश्न तुमचे त्या वेळेत कव्हर झाले का?
नाही, थोडेसे माझे ट्वेंटी क्वेश्चन्स राहिले शेवटचे, मग त्यांना मी
म्हणजे सांगायचं काय की जर सुरुवातीला आपण टाइम खूप तिथं स्पेंड केला तर साहजिकच आहे त्याचा परिणाम तुमचे शेवटचे प्रश्न राहण्यामध्ये होते.
हो. पुढच्या हो हो होतं होतं हो.
मग तुम्ही काय सल्ला देऊ शकता की प्रश्न कशा पद्धतीने घ्यावे?
अ, मी तर सांगेल हे जे सिटिंग अरेंजमेंट वगैरे आहे त्यामध्ये ते थोडेसे बाजूला ठेवून तुम्ही पुढचा पेपर म्हणजे जे मराठी असेल, मॅथ्स असेल.
हां, म्हणजे एक अंदाज आपल्याला सुरुवातीला एक पाच दहा सेकंदात जाणून जातं की आपण ह्याच्यामध्ये किती, मग त्याच्यामधनं आपण तो टाइम तिथं लक्षात घेऊन आपण ते स्किप करून म्हणा किंवा म्हणजे जर आपल्याला शंभर टक्के येत आहे असं जर विश्वास असेल तरच ते घ्यावे असं म्हणणं आहे.
हो हो हो. लक्षात घेऊन, हो. स्किप करून तरच घ्यावे. हो हो.
खूप सुंदर अशी, खूप छान आणि खूप मोलाची अशी माहिती दिली. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीतर्फे तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
तुमचं शिक्षक बनण्याचं, थोडक्यात शिक्षिका बनण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं हीच आमच्या अकॅडमीतर्फे तुम्हाला सदिच्छा. खूप खूप धन्यवाद.
Thank you.
नुकतेच एक्झामिन सेंटरवरून सर आलेले आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. त्यांचा आजचा अनुभव कसा होता? सर सांगाल कसा पद्धतीने तुम्हाला एक्झाम आज गेलेली आहे?
एक्झाम आता मला चांगल्या पद्धतीनं गेलेली आहे, परंतु अ, या एक्झाममध्ये जे काही प्रश्न होते किंवा या एक्झाममध्ये जे काही सिलेबस होता त्याबद्दल मी प्रत्येक वेळेस उदासीन जसा असतो तसा उदासीन या वर्षी देखील आहे.
हां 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 बर बर या वर्षी तुम्ही याच्या आधी दोन्ही एक्झाम दिल्या होत्या?
दिले होत्या दोन्ही पण एक्झाम.
बर बर त्यावेळेचा अनुभव आणि आत्ताचा आज जो झालेला एक्झाम.
यामध्ये काय होते, फार फार फरक आहे. जागा खूप अ, कमी प्रमाणात असतात आणि विद्यार्थी भल्या मोठ्या प्रमाणामध्ये बसतायत.
बर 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 बर
शासन पण द्यायचं एवढं लक्ष या ठिकाणी देत नाहीये. एक दहा टक्के लक्ष देतं, नव्वद टक्के लक्ष त्या ठिकाणी देत नाही.
बर बर
त्यामुळे ज्या जागांची पूर्तता व्हायला पाहिजे ऍक्च्युली त्या जागांची पूर्तता न होता कमी जागेसाठी जास्त कॅन्डिडेट येत असल्यामुळे अशा परीक्षा दरवर्षी जरी घेतल्या तरी मला काय वाटत नाही फरक पडेल म्हणून.
हां हां बर हां ठीक आहे, तो अनुभव स्वानुभव छान सांगितला सर. मला सांगा, मॅथ रिझनिंगच्या प्रश्नासंदर्भात काठिण्य पातळी कशी होती आजची?
खूप हाय लेवलची काठीण्य पातळीची होती आणि वेळ पुरत नाहीये.
हाय लेवलची होती. प्रश्न
प्रश्न असे जास्त याचे आहेत, जास्त पा- काठिण्य पातळीचे, त्यामुळे ते वेळ पुरत नाही.
काठिण्य पातळीचे. मागे आपण जसं मागे मागच्या शिफ्टचं जसं आपण विश्लेषण केलं की ज्याच्यामध्ये प्रश्न कशा स्वरूपाचे विचारले, अगदी तेच विचारले गेले होते, त्या चॅप्टरवरती विचारले गेले होते का काही बदल?
नाही, बदल होता, बदल होता.
बदल म्हणजे कोणत्या चॅप्टर नवीन तुम्हाला जाणवले?
नाही, जे प- प्रश्न होते ना ते एक मिक्स मध्ये होते, म्हणजे बरेच दोन तीन चॅप्टर एकत्र करून एक प्रश्न तयार केला, त्यामुळे ते अं, म्हणजे आउट ऑफ कव्हरेज एरिया म्हटलं तरी चालेल, ते रेंजच्या बाहेरचे प्रश्न होते.
हां, मिक्स मध्ये होते. हा, मानसशास्त्र, मराठी, इंग्रजी
मानसशास्त्र मराठी व्यवस्थित होतं फक्त.
अगदी सहजासहजी सुटण्यासारखे प्रश्न तुम्हाला सुरुवातीला का अवघड होते मॅथ रिझनिंगच्या संदर्भातले का नंतर तुम्हाला आले होते?
हा, बुद्धिमापन आणि मॅथ सुरुवातीपासूनच अवघड, नंतर पर्यंत अवघड होत.
तुम्हाला सगळा पेपर कव्हर झाला म्हणजे सहज?
जा पेपर सगळा कव्हर झाला. तर काय झालं, जर त्या प्रश्नाचं जर आकलन नाही झालं तर त्या प्रश्नाचं मग तिथं उत्तर देता येत नाही.
तर वेळ खूप गेला तिथं.
उत्तर पॉईंटमध्ये म्हणजे एका क्लिकवर द्यायचंय, पण प्रश्न भला मोठा एक पेजभर आहे, म्हणजे पेजभर प्रश्नाला त्याला तेवढा वेळ नाहीये.
बर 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 ठीक आहे ठीक आहे. खूप सुंदर अशी माहिती सांगितली सर. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी तर्फे तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचं शिक्षक बनण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं ही सदिच्छा तुमच्यासाठी.
धन्यवाद.
धन्यवाद. नुकतेच सर आलेले आहेत एक्झामिन सेंटरवरून. आजचा त्यांचा अनुभव कसा होता त्यांच्या तोंडून ऐकून घेऊया त्यांचं मनोगत. सर सांगा, कसा होता आजचा पेपर?
पेपर आजचा तसा सिम्पल टू मॉडरेट होता.
ओके,
हो, बऱ्यापैकी होते, पण वेळ कमी पुरत होता.
वेळ कमी पडला. मॅथ रिझनिंगचे प्रश्न मागे ज्या शिफ्टमध्ये आपण जसं विश्लेषण केलं होतं अगदी त्याच पद्धतीचे होते, ते चॅप्टर होते, थोडे म्हणजे बदल केलेला आहे.
क्वेश हम्म. थोडे थोडे वेगळे आहेत. क्वेश्चन्स हां,
सरांचं मत आहे की मागे जसे प्रश्न विचारले गेले होते मागच्या शिफ्टमध्ये त्या प्रश्नांमध्ये थोडा बहुत प्रमाणात बदल केलेला आहे.
थोडासा बदल केलेला आहे.
काठिण्य पातळीमध्ये काय म्हणजे याचा अर्थ जसजशा शिफ्ट्स येत आहेत त्यांची काठिण्य पातळी वाढत चालली वाढत चालली आहे.
काठिण्य पातळीमध्ये आहे, काठिण्य पातळी वाढत चालले, वाढत चालले.
ठीक आहे. आणखीन प्रश्नांचं चॅप्टर सांगता येतील मॅथ रिझनिंगचे कोणचं?
मॅथ रिंगला म्हणजे पझल आहेत, ॲड्रेसिंग आहे, अ, दिशादर्शन आहे.
पझल आहे, हां, दिशादर्शन आहे.
हो,
मागे आपल्याला डायग्रामवरती खूप सारे प्रश्न विचारले गेले होते
डायग्रामवरती आहे एक किरकोळ एक दोन तीन प्रश्न आहेत.
किरकोळ, म्हणजे याचा अर्थ पॅटर्न थोडा बदललेला आहे की डायग्रामवरती पूर्वी जसे प्रश्न विचारले होते त्यामध्ये कमी प्रमाण दिसतंय.
हो, आणि मरा हां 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 हो आणि मराठी व्याकरण बऱ्यापैकी येते.
आणखीन काय सांगता येईल? मराठी व्याकरण येत आहे आणि सोपं आहे का कसं आहे?
हो, आणि सोपं आहे.
सोपं.
अनेक वचन, एक वचन ह्याच्यापैकीच आहे.
हा, म्हणजे मागे जसा फॉर्मॅट होता अगदी त्याच पद्धतीने.
हो, तसा तसा बदल.
अं, इंग्रजीच्या प्रश्नांचं काय?
बाकी इंग्रजी पण चांगले आहेत.
स- सहजासहजी सुटल्या सर.
इंग्रजी पण सहजासहजी सुटणार आहेत.
मानसशास्त्राचं सांगता येईल का?
मानसशास्त्र पण खूप सोपे.
खूप सोपं आहे. मागे आपल्याला पाहत होतो की त्यांची खूपच म्हणजे सोप्या पद्धतीने विचारलं जात होतं.
हो.
आता काय प्रक्रिया आहे त्याची?
अ, मानसशास्त्रामध्ये सध्या सोप्या पद्धतीचा विचार.
सोप्या पद्धती म्हणजे मागे जसं उपयोजनात्मक होतं त्याच पद्धतीने कंटेंटवर आधारित विचारलंय का काय?
हो, त्याच पद्धतीचा आहे. कंटेंटवरती आधारित आहे.
म्हणजे आपल्या
अ, शक्यतो भावी शिक्षकांबद्दल ज्या अ, उपयोग होतो.
हा, म्हणजे थोडक्यात काय उपयोजनात्मक, शिक्षक कसा असावा, अं, त्यानंतर व्यवस्थापन कशा पद्धतीने असावं.
हो हो हो. त्यांच्या स्किलवरती, त्याच्यावर.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. इंग्रजीच्या प्रश्नांमध्ये जसं की पज पूर्वी जे आपल्याला बघितलं तर पॅराजंबल होत्या, अम, त्या- हा, स्किल लँग्वेज, अगदी बरोबर सरांनी.
हां, लॉंग स्किल लँग्वेजवरती जास्त आहे इंग्लिश भाषा. हो.
हा, आणि मराठीच्या प्रश्नांचं
अ, मराठीच्या अ, शक्यतो मराठीमध्ये व्याकरण, व- अनेक वचन, एक वचन, अगदी सोपे सोपे.
व्याकरण, एक वचन अगदी सोपे होते का? आता तुम्हाला हे प्रश्न तुम्हाला सुरुवातीला जाणवले का नंतर तुम्हाला ते प्रश्न लाभले?
नंतर अ, नंतर नंतर थोडे जाणवायला लागले.
नंतर नंतर
म्हणजे जसं सिम्पल टू मॉडरेट तो थोड्या पद्धतीनं होतं त्या हिशोब परत ते टाइमचा मॅनेजमेंट थोडा प्रॉब्लेम होतो.
हा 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 म- अगदी बरोबर. म्हणजे तो पूर्वी जसा टाइमचा इश्यू होता अगदी तोच इश्यू असेल.
तो तोच इश्यू आहे, तोच इश्यू.
मॅथ रिझनिंगच्या प्रश्नांमध्ये खूप वेळ जातोय का?
खूप वेळ जातोय, खूप वेळ जातोय, कारण क्वेश्चन मोठा आहे आणि तो समजून घ्यायला, त्याचा मॅप बनवायला खूप वेळ जातो.
खूप म्हणजे त्या हा खूप वेळ लागतो. मग काय तुम्ही सांगता येईल की मॅथ रिझनिंगच्या प्रश्नांमध्ये किती किती साधारणतः वेळ आपण घालून अपेक्षित आहे?
तरी माझ्या पर्सनली तर एक्सपिरियन्स जेवढं होईल तेवढं शक्य होईल तेवढं फास्ट सोडवायला पाहिजे.
शक्य तेवढं फास्ट, अगदी बरोबर.
जेवढा वेळ तुम्हाला
वे म्हणजे तुमचं गे- जितक्या ल- तुम्ही टाइम तिथं सेव्ह करता, कव्हर करता, ते तुम्हाला उपयोग आहे.
ते हा ते खूप खूप उपयोग होईल त्याचा.
खूप सारी छान माहिती दिलीत आपल्याला.
Thank you sir.
Infinity Spardha Pariksha अकॅडमीतर्फे तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
Okay,
तुमचं शिक्षक बनण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं हीच आमच्याकडून सदिच्छा.
thank you, thank you sir.
खूप खूप धन्यवाद. ठीक.